नित्यपाठाचे अभंग. अभंग एकला. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणी जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. तुका म्हणे ते सत्वाचे सामर्थ्ये, करावा परमार्थ अहर्निशी. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी नर जे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी दुजे आशी, वेळोवेळा त्याशी शरण जावे. आपण तरले नोहे ते नवल, कुळ उद्धरिले सर्वांची तो. शरण गेलिया ते काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात झाले दैत्यचे निमाले, आयशे साधियेले साधन बरवे. बरवे हे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाना तीळ भरी.
तीळ भरी नाई चित्ताशी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. जैशी गंगा वाये तैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदेचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खून जाणती हे. जाणती हे खून स्वत्म अनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. ज्याची त्याला पदवी इतर न साजे, संताला उमजे आत्मसुख. आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञान दृष्टी, याविन चावटी करू नका. करू नका काई संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल. उगवेल प्रलाब्ध संत संगे करोनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले. वर्णियेले क गुण नाम घोष, जळतिले रे दोष तुका म्हणे. दोष रे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा शारंग धरा भाव बळे. धरुनी केशवा अनाभाव बळे, पापिया ना कळे काई केल्या. न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळूनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहतीत व्हावे, वस्तुशी ओळखावे तुका म्हणे. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नकाड राना जाऊ जनी, जनी झाल कोटे बुडावले हित, विचारी मनात आपुलिया, आपुलिया जीवे शिवाशी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा, घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूतिलीन व्हावे तुका म्हणे, भूतिलीन व्हावे सांगावे न लगेची, आतांकराची शांती करा, शांती करा तुम्ही, ममता नसावी, अंतरी बसावी भूतदया, भूतदया ठेवा मग काय उणे, प्रथम साधन हेची आशे, आशे साधन ज्याचे चित्ती वशे, माया जाळनाशे तुका म्हणे, माया जाळनाशे या नामे करोनी, प्रीती चक्रपाणी आसू द्यावी, आसू द्यावी प्रीती साधूच्या पायाशी, कदा कीर्तनासी सोडू नये, सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निज ध्यासन साक्षात्कार, साक्षात्कार झालिया सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्यांची, गेली त्यांची जाण, तोची ब्रह्म झाला, अंतरी निवाला पूर्णपणे, पूर्णपणे झाला, रातो कैशा रीती, त्याची आता स्थिती सांगतो मी, सांगतो मी तुम्हा, ऐका मनोगत, राहतो मूर्खवत जगा माझी, जगात पिशाच अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाना, निमग्न तो, निमग्न तो सदा, जैसा मकरंद, अंत ब्रह्मे भेद वेगळाले, वेगळाले भेद किती त्यासती, हृदय त्याची गती न कळे कोणा, न कळे कोणाला त्याचे हेची वर्म. योगी जाणे सर्व खुणा त्याची, खुणा त्याची जाण तैसे जे असती, तुका म्हणे भ्रांती दुजियाला. दुजियाला भ्रांती, भाविकाला शांती, साधूची वृत्ती लीन झाली, लीन झाली वृत्ती, ब्रह्मे ते मिळाले, जळांत आठले लवण्ये जैसे, लवण्ये जैसे, पुन्हा जळाचे बाहेरी येत नाही खरे त्यातून या. त्या सारिखे तुम्ही जाना साधू वृत्ती, पुन्हा न मिळती माया जाळी, माया जाळ त्याला पुन्हा रे बांधेना, सत्य सत्य जाना तुका म्हणे, सत्य सत्य जाना त्रिवाचाने महा अनुभवा पा पदोपदी, पदोपदी पा श्रीमुख चांगले, प्रत्यक्ष पाऊले विठोबाची, विठोबाची भेटी घडेल बा चित्ता. तुम्हा लागी आता सांगितले, सांगितले खरे विश्वाची आईती. अभंग वाचिता जे का नर, ते नर पठणी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसाराशी. संसार उडाला, संदेह फिटला, पूर्ण तोची झाला तुका म्हणे. श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबारायांचे नित्यपाठाचे 12 अभंग वर्णन केले आहे.